मी मराठी महाराष्ट्राची शान, मराठी असल्याचा अभिमान सादर करीत आहेत MCE English Medium School, Pune.
कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. सानी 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 सानी.
भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषिमुनी अंथोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
भक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे.
एकच दिन राती.
घोर संकटे झेलून घेतील आमचे अजिंक्य बाहू, काळाशी ही झुंज देऊनी सदैव विजयी राहू. जरी रांगड बाणा आमुचा जीवास जीव ही देऊ, अंगावर कोणी आले शिंगावरती घेऊ. साधे भोळे दिसतो परी गुण आमच्या ठाई कोटी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मराठी मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
महाराष्ट्र भू तुला मानतो सकळ जनांची आई.
तुझ्या कुशीतून सकळांसाठी अंकुरते अंगाई. महाराष्ट्र भू तुला मानतो सकळ जनांची आई.
तुझ्या कुशीतून सकळांसाठी अंकुरते अंगाई.
संघर्षाचे शौर्य दिले तू, धैर्य दिले जगण्याचे. तुझ्याच ठाई कृतार्थ व्हावे अवघे जीवन मुचे.
तुझाच जय जयकार असावा सदैव आमच्या ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी. खूप खूप छान, खूप धन्यवाद.